हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर मी हे काय करते, तर ही मटणची भाजी एकदम साध्या पद्धतीने आणि आपल्या नवीन मसाल्याची, जो की एवढा फेमस झालेला आहे की पुणे मुंबईपर्यंत कुरिअर व्हायला लागलेला आहे. तर नेहमीप्रमाणे मी ह्याला हळद आणि मोठं मीठ लावून मॅग्नेट करायला ठेवलेलं आहे आणि ते मॅग्नेट होतच आहे तोपर्यंत मी दुसरी तयारी करून घेणार आहे. ती म्हणजे खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक. आता ही कोथिंबीर बघा, तर ही मी दहा दिवस झालेली आहे स्टोअर करून ठेवलेली, अजून जशी का तशी आहे, अजिबात खराब झालेली नाही. तर तुम्ही कशा पद्धतीने स्टोअर करता? मी मागे पण व्हिडिओ टाकलेला आहे स्टोअर भाज्या करायचा, त्या पद्धतीने मी केलेली आहे. आणि हे अद्रक बघा, ह्याला एक महिना होत आलेला आहे. मी खूप सारं एकदाच आणलेलं आणि ते स्टोअर करून ठेवलेलं, कारण आता उन्हाळा लागायला लागलेला आहे. मी अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवत असते. तर हे तिन्ही जिन्नस जिन्नस आहेत त्या आपण बारीक करून घेणार आहोत. तर वाटण न करता, कुठलाही बाहेरचा मसाला न घालता ही साध्या, अगदी साध्या पद्धतीने मटणची भाजी आहे आणि ती पण फक्त दहा ते पंधरा मिनिटात होतीये. वाटण झालेलंच आहे, बघू शकताय, एकदम स्मूथ केलेलं आहे वाटण, हे मोठं अजिबात ठेवलेलं नाही, ज्याने आपली भाजी एकदम मिळून येते. मटण मॅग्नेट झालेलंच आहे. आता फोडणीला घालूयात. तर मी फक्त दोन कावळे तेल घातलेले, कारण आपला मसाला जो नवीन आहे ना तो एकदम गरगरीत आहे, तरीदार भाजी होती त्याने. आता हे सगळं चांगलं तळून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे मॅग्नेट केलेलं मटण टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही मॅग्नेट केलं ना तर लवकर शिजून निघते. आता हे फक्त कुकरच्या पाच शिट्ट्यातच शिजून निघणार आहे. मी मागे पण व्हिडिओ टाकलेला आहे, चिकनसाठी चार शिट्ट्या आणि मटनसाठी पाच शिट्ट्या. पाच शिट्ट्यात अगदी आपल्याला पाहिजे तेवढं बरोबर शिजून निघते, जास्त पण शिजत नाही, कमी पण राहत नाही. आता ह्यात नवीन मसाला मी टाकणार आहे. ज्या मसाल्याला कुठलाही बाहेरचा दुसरा मसाला वापरण्याची गरज नाही आणि आपण म्हसोबा यात्रेत जसं जेवण खातो ना, मटण खातो ना, त्या पद्धतीने ही तरीदार आणि चवदार भाजी होतीये. तर मसाला टाकल्यानंतर एकदा चांगला हलवून घ्यायचं आणि एका ताटात पाणी ओतून ठेवायचं. पाणी किती ओतायचं तर जेवढं मटण बुडेल तेवढंच, मी मागे पण तेच सांगितलेलं आहे. त्याने पाणी बाहेर येत नाही कुकरमधून, लागलीच तेवढं ओतलं, जेवढं पाहिजे तेवढंच ओतलं तर. आणि पाच शिट्ट्या करून घ्यायच्या.
हे एकदम दहा ते पंधरा मिनिटात होणार होणारी रेसिपी आहे. आता पाच शिट्ट्या होऊन कुकर रूम रूम टेम्परेचरला आलेला आहे. आता मी एकदा उघडून बघणार आहे. तर एकदम तरीदार शिजून निघलेलं आहे मटण. तुम्हाला तेवढं दिसत नाही जवळून, मी नंतर दाखवणारच आहे. आणि त्यासाठी दोन ते तीन चमचे नाश्त्याचे मी बेसन पीठ भाजून घेतलेले आणि ते त्याची पण पेस्ट करून घ्यायची चांगली गरम पाणी टाकून, गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत अजिबात. बिना वाटण करता, बिना वेगळा मसाला घालता ही भाजी केलेली आहे मी करणार आहे. आणि तुम्ही पण अशीच बघून करत जावा, जी की गॅसवरती वेळोवेळ तासन तास शिजवत बसण्यापेक्षा दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी होती. आणि ती पण कमाल आहे ह्या मसाल्याची. ह्या मसाल्याने आपला जो नवीन मसाला आहे ना तोच फक्त टाकलेला आहे मी, बाकी कुठलंच काहीच टाकलेलं नाही आहे याला. बघू शकताय भाजी कशी शिजून निघलेली आहे. आणि हे पेस्ट केलेलं आहे ना बेसन पीठ, ते सर्व टाकून घ्यायचं. आणि तुम्हाला पाहिजे तेवढं, पाहिजे तेवढं म्हणजे किती, तर तुम्हाला जेवढी भाजी करायची आहे तेवढं. आता मी इथं तीन ते चार लोकांसाठी केलेली आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीत तुम्ही बाकीचं सामान पण टाकू शकताय. मी मटनचा चिकनचा मागे पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती, पण ही नवीन मसाल्याची जो की एवढा फेमस झालेला आहे त्यामुळे मी ही भाजी टाकलेली आहे. आणि कुठलाही तामझाम न करता, कुठलाही अट्टहास न करता ही भाजी झालेली आहे. बघू शकताय तुम्ही भाजी कशी झालेली आहे ती. तर नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, ते फ्री आहे. आणि भाजी कशी वाटली किंवा हा व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा, करून खात राहा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे सर्व ताईंचा. तोपर्यंत धन्यवाद.